आई या सरकारला सद्बुद्धी द्या असं मागणं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी जिजाऊंना केलं. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सिंदखेड राजा येथे ते आले असताना बोलत होते.
मराठा समाजाचे लेकरं आरक्षणावर खूप वेदना सहन करतात. तर सरकारला सद्बुद्धी देऊन मराठा समाजाचं आरक्षण ताबडतोब देण्याची सद्बुद्धी द्यावी असं साकडं आईच्या चरणी घातलं. आणि शेतकरी प्रचंड संकटात आहे, त्यांनाही भरघोस मदत करण्याचाही सरकारला सद्बुद्धी देण्याचं आईच्या चरणी साकडं घातलं.
खरं तर पंढरपूरला ज्या पद्धतीने आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा केली जात असते, त्याच पद्धतीने जिजाऊची या ठिकाणी पूजा केली जावी अशी अनेक वर्षांपासून मागणी आहे. परंतु अजूनही साधे मुख्यमंत्री राज्यात आले असताना देखील या ठिकाणी ते पंतप्रधानांच्या सेवेत आहेत, परंतु इकडे येण्याचा त्यांना विसर पडला आहे.
तेच मराठा समाज त्यामुळेच आता एकजूट झाला आहे की यांना फक्त निवडणुकीबद्दल पुरते छत्रपती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब लागतायत. यांना फक्त यांचा राजकीय स्वार्थ झाला पाहिजे, राजकीय फायदा कसा होतो यासाठी महापुरुष पाहिजे. मधल्या काळात नको आहेत त्यांना, कारण यांचे सगळे कोणी असो ते सगळे तसेच आहेत. त्यामुळे समाजच आता एकवटला आहे. आता आमच्यात हिंमत आहे, आम्हीच करू.
साहेब, मुंबईमध्ये तुम्ही येऊ नये म्हणून हेमंत पाटील यांनी जनहित याचिका दाखल केलेली आहे, काय सांगाल यावर?
नाही, हे बघा, कोणी काही केलं तरी या लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिलेला आहे की शांततेचं आंदोलन करायचं. माझ्यासह मी आमरण उपोषण करतो, माझा समाज सुद्धा आमरण उपोषण करायसाठी मुंबईला चाललाय. शांततेचं आंदोलन जर तुम्ही करून देणार नसाल तर मग कोणतं करणार? मग लोकशाही राहिलीच नाही. आम्ही जाणार, 100% जाणार 20 जानेवारीला आणि येताना आरक्षण सुद्धा आणणार आणि ओबीसीतूनच आणणार.